अ, आज आम्ही प्रशासन अधिकाऱ्यांना अ, पंचशील नगर महापालिकेचे पंचशील नगरमध्ये शाळा नंबर एकोणतीस आहे, त्या ठिकाणी एक शिक्षक आहे, भ्रष्ट शिक्षक, त्यांच्यावर अ, बरेचसे शाळेमध्ये अफरातफर केल्याबद्दल किंवा शालेय पोषण आहार विकल्याबद्दल, शाळेतील शाळेतील अ, साहित्य विकल्याबद्दल अशी तक्रार शाळा व्यवस्थापन कमिटी तसेच तिथल्या शिक्षकांनी त्या अ, मुख्याध्यापकाच्या विरुद्ध तक्रार दिलेली आहे. ती एप्रिलच्या एप्रिल दोन हजार चोवीसच्या दरम्यान तक्रार दिलेली आहे. त्याच दरम्यान मी मा अ, माझ्या वतीने देखील अ, शिक्षणाधिकाऱ्यांना महापालिकेच्या तक्रार दिलेली होती. तर त्या संदर्भात आम्ही काय कोणती कारवाई केली हे विचारण्यासाठी गेला असता तर त्यांना आम्ही माहिती विचारली, कारवाई कोणती अ, केलेली आहे ती माहिती अधिकारात आम्हाला माहिती देण्यात यावी. तर त्यांच्याकडनं मगरूरची भाषा, आम्ही देत नाही, तुम्हाला काय करायचं ती करा, अशा पद्धतीची भाषा आलेली आहे. आम्ही उपायुक्तांशी मा कारवाईची अ, माहिती घेतली. उपायुक्तांनी सा उपायुक्त महापालिकेचे उपायुक्त दरेकर मॅडम यांच्याकडून सांगण्यात आलं की ती कारवाई मी कधीच केलेली आहे, खाली अ, प्रशासन अधिकाऱ्यांनी कारवाई केलेली नाही, त्याला मी काय करू शकत नाही, माझ्याकडे आता चार्ज नाही. तर आम्ही अ, प्रशासन अधिकारी रंगराव आठवले हे अत्यंत भ्रष्ट अधिकारी आहेत महापालिकेला, त्यांच्याकडे अतिरिक्त अ, प्रभाग महापालिकेचा आहे, तसेच ते जिल्हा परिषदेला विस्तार अधिकारी म्हणून काम करतात. त्यांच्यावर ऑलरेडी पोलीस स्टेशनमध्ये अ, काही कारवाया सुरू आहेत त्यांच्यावर अ, भ्रष्टाचार केल्याप्रकरणी. तसेच त्या या ठिकाणी पूर्ण वेळ महापालिकेला अ, प्रशासन अधिकारी मिळावा यासाठी आम्ही आयुक्तांना आज मागणी करणार आहे. आयुक्तांना आज आम्ही त्याची माहिती दिली की अशा कशा पद्धतीने त्या शिक्षकाला प्रशासन अधिकारी रंगराव आठवले पाठीशी घालतात, त्यांच्यात काय आर्थिक देवाणघेवाण झालेत का अशी शंका आम्हाला येत आहे. आणि त्यामुळं असे प्रशासन अधिकारी हा एका फक्त शाळेचा विषय आहे, महापालिकेतल्या सगळ्या शाळेमध्ये अशा प्रकारचे अ, तक्रारी त्यांच्या विरोधात आहेत. पूर्ण वेळ ते अजिबात महापालिकेला देत नाहीत. प- प्रचंड अ, शिक्षकांना हाताशी धरून अ, गैर गैरकारभार ते मनमानी कारभार करत आहेत. तर त्यांच्यावर फौजदारी दाखल व्हावी, तसंच त्यांना सेवेतून निलंबित करण्यात यावे. त्याचबरोबर महापालिकेतील एकोणतीस नंबर शाळा पंचशील नगरमध्ये असणाऱ्या त्या शिक्षकावर ब- बडतर्फ करून त्याच्यावर अ, फौजदारी दाखल व्हावी अशी मागणी आज आम्ही अ, लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे करणार आहे, आयुक्ताकडे करणार आहे. तसेच त्यांच्यावर अ, पोलीस स्टेशनमध्ये अ, फौजदारी गुन्हे दाखल होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.